खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कवठेगुलंद येथील कुमार जगताप यांचं निधन. कवठेगुलंद, तालुका शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते कुमार शंकर जगताप यांचं गुरुवारी 15 ऑगस्ट रोजी अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं.
त्यांच्या पश्चात पत्नी, सुना, नातवंडे, भाऊ असा परिवार आहे. रक्षा विसर्जन शनिवारी 17 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता कवठेगुलंद येथे होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, कवठेगुलंद.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.